नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, बऱ्याच ताई दादांच्या अशा कमेंट्स होत्या की ताई तुझ्या recipe खूप छान असतात, पण तू शूट कशावरती करतेस हे आम्हाला सांग. तर त्याच प्रश्नाचं आज मी उत्तर तुमच्यासमोर घेऊन आली आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगणार आहे मी कशावरती शूट करते. माझा ना ओटा अगदी छोटासा आहे आणि त्या छोट्याशा ओट्यावरती मी ट्रायपॉड ठेवून कसं शूट करते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. तर चला आपण आता सुरुवात करूया. मी तुम्हाला दाखवते की मी कसं शूट करते. तर बघा, आज आणलेत आम्ही छान असे बोंबील, सुके बोंबील आहेत. नेहमी आपण ओले बोंबील खातो, तर सुके बोंबील आज घेतलेले आहेत. मी म्हटल्याप्रमाणे आहे ना की मी शूट कसं करते ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. माझ्याकडे बघा हा असा ट्रायपॉड आहे. तर हा ट्रायपॉड मला ज्या अँगलमध्ये पाहिजे तसा मी हा लावून घेते. तर तुम्ही इथे बघू शकताय की बघा, आता मला हे बोंबील दाखवायचे आहेत, तर मी हा असा कॅमेरा पकडलेला आहे. माझ्याकडे ना असा सुद्धा एक ट्रायपॉड आहे आणि हा सुद्धा आपल्याला छान असा ओट्यावर लावता येतो. बघा, खोलून दाखवते मी तुम्हाला. आणि हे मोबाईल होल्डर आहे, हे आपल्याला कसं पाहिजे ना तसं आपल्याला ते वाकवता येतं. इथे आपला फोन लावायचा आहे आणि आपल्याला जसं पाहिजे तशी याची ॲडजस्टमेंट करायची असते. जर तुम्ही आता हे असं recipe ठेवली आहे तर तुम्ही असा फोन लावल्यानंतर खालची recipe आपल्याला व्यवस्थित शूट करता येते. त्याच्यानंतर ह्याची उंची खूप वाढवताही येते. तर बघा, जेव्हा आपण बाहेर जातो ना त्यावेळेस ह्याची उंची साडेपाच सहा इंचापर्यंत जाते. आणि बघा, ह्याला ब्लूटूथचा रिमोट दिलेला आहे. तुम्ही जर फोनवर शूट करत असाल किंवा गोप्रोनी जरी शूट करत असाल तरी ह्या रिमोट हा रिमोट जर तुम्ही फोनला किंवा गोप्रोला कनेक्ट केला की आपल्याला शूट करताना सुद्धा काही प्रॉब्लेम होत नाही. म्हणजे बघा, आपण ज्यावेळेस फिरायला जातो किंवा कुठे जातो किंवा आपण ओट्यावर जेव्हा recipe शूट करत असतो ना त्यावेळेस आपण हा ट्रायपॉड असा लावून आपल्याला पाहिजे त्या अँगलमध्ये मोबाईल होल्डर हवंय तसं आपण तो करू शकतो आणि व्यवस्थित शूट करू शकतो. ताई आणि दादा, हा सुद्धा ट्रायपॉड आहे, हा मी फ्लिपकार्टवरनंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता मी जो ओट्यावर तुम्हाला ट्रायपॉड दाखवला तो ट्रायपॉड सुद्धा मी फ्लिपकार्टवरनंच घेतलेला आहे. आणि बघा, बंद करणं सुद्धा अगदी सोपं आहे, अगदी व्यवस्थित बंद केल होतो हा.
फक्त आपल्याला एवढाच वापरायचा आहे, तर आपण हा एवढा सुद्धा असा यूज करू शकतो. आणि ह्याला रिमोट दिल्यामुळं आपण ऑपरेट करायला सुद्धा अगदी सोपं जातं. रिमोट सुद्धा बघा ठेवण्यासाठी त्यांनी जागा दिलेली आहे, इथे आपण तो रिमोट सेफली ठेवू शकतो. तर बघा रिमोट असा व्यवस्थित ट्रायपॉडमध्ये लागला जातो आणि आपल्याला हा व्यवस्थित असा कुठेही बरं आपल्याला बाहेर जायचं असेल तर कॅरी करण्यासाठी पण फार सोपं आहे. बघा पूर्ण ट्रायपॉड मी बंद केलाय, मोबाईल होल्डर सरळ करून ठेवलाय आणि हा आपल्याला बाहेर सुद्धा जर आपण कॅम्पिंग करत असोय आणि आपल्याला न्यायचा असेल तर आपल्याला बॅगेत सुद्धा हा नेता येतो. आणि तुमच्याकडे जर गोप्रो असेल तर बघा इथे गोप्रो लावून सुद्धा आपल्याला शूट करता येतं. मी काल जो व्हिडिओ शूट केला होता टेरेसवरती चुलीवरचं चिकन, तर आम्ही इथे गोप्रो लावला होता आणि मी ह्या ट्रायपॉडचा वापर केला होता. तर मित्रांनो तुम्हाला हा ट्रायपॉड कसा वाटला, म्हणजे तुमच्या किचनसाठी सुटेबल असेल तर नक्की ऑर्डर करा. माझा ओटा हा अगदी छोटा आहे आणि मी ज्यावेळेस ट्रायपॉडवर शूट करते त्यावेळेस बघा मी माझ्याकडे हा असा ट्राय ट्रायपॉड आहे, तर ह्या ट्रायपॉडला लावून मी recipe शूट करते. ज्यावेळेस मला असं दाखवायचं असतं त्यावेळेस त्याचे अँगल मी चेंज करते. त्याचबरोबर ज्यावेळेस मी गॅसवर बनवत असते, आता हे आपलं कापणं किंवा टेचणं वगैरे झालं, ज्यावेळेस मी गॅसवर शूट करत असते त्यावेळेस मी आपल्या ह्या ट्रायपॉडचे अँगल आहे ना ते फक्त असे चेंज करत असते, म्हणजे आपल्याला पाहिजे तसे अँगल आपल्याला घेता येतात, तेही मी पुढे तुम्हाला दाखवते. तर बघा बोंबील जेव्हा मी घेतले ना त्यावेळेस असे लहान बोंबील शोधून घेतलेले आहेत. तर बघा ज्यांना आपल्या हाताने जमतं ना त्यांनी अशी मस्त हाताने काढून घ्यायचे आणि जर आपण नाही जमलं, आता मी बोंबील आणते म्हणजे सुकी मच्छी आणली ना की माझी मच्छी सुकी मच्छी ही फ्रीजमध्ये असते. आपल्याला बघा हे बोंबील असे छान हाताने सुद्धा तोडता येतात, मग आपल्या लक्षात येतं बोंबील जुने आहेत की नवीन आहेत. तर बघा असे मी दोन तुकडे करून घेतलेत. आता हे आपल्याला साफ करून घ्यायचं, हे व्यवस्थित साफ करून घ्यायचं. हे अगदी व्यवस्थित हाताने सुद्धा साफ करता येतं किंवा आपण कैचीनी किंवा सुरीने सुद्धा असं व्यवस्थित साफ करू शकतो. बोंबीलच्या पोटामध्ये जी घाण असते ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर बघा ही जी घाण आहे ही अशी व्यवस्थित काढून टाकायची आहे. अगोदर मी सगळे बोंबील अशा पद्धतीने साफ करून घेते आणि नंतर मग एकदम कट करते.
बघा, जे आपल्याला असे कट करता म्हणजे साफ करता येत नाहीत ते आपण कैचीचा उपयोग करून कट करू शकतो. तर बघा, बोंबील मी अगदी छोटे घेतले होते आणि त्याचे असे दोन ते तीन पीस करून घेतलेत, मोठे ठेवलेले नाहीत, छोटे छोटे पीस करून घेतलेत. आता हे आपल्याला आहे ना धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ पाण्यामध्ये. तर बघा, दोन ते तीन पाण्यामध्ये आहे ना हे मी असे स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण हे सुकवलेली मच्छी असते, हिला व्यवस्थित स्वच्छ धुवावी लागते. असं जर आपल्याला वाटलं की कुठेतरी राहिले तर ते छान असं आपल्याला काढता येतं. तर बघा, बोंबील छान असे धुवून घेतलेत मी. आता म्हणाल ना, ह्या रेसिपीसाठी साहित्य आपल्याला लागणार आहे, कांदा लागणार आहे. कांदा आपल्या आवश्यकतेनुसार जर आपल्याला जास्त कांदा हवा असेल तर दोन कांदे घ्यायचे आहेत, पण मी एकच कांदा घेतला आहे. त्याच्यानंतर एक टॅमॅटो घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे, थोड्याशा तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात आणि लसूण घेतली. तर अगोदर आहे ना आपण कांदा बटाटा कापून घेऊया. लसूण आणि मिरची बघा मस्त अशी बारीक टेचून घेणार आहे, जाडं भरडं पण थोडंसं बारीक आपल्याला करून घ्यायचंय. मग आणि लसूण आणि मिरचीबरोबर आहे ना थोडंसं मीठ घेते, म्हणजे छान असं बारीक टेचलं जाईल. मैत्रिणीनो, आता आहे ना आपल्याला पूर्वी ना हे असे खलबत्ते वगैरे मिळायचे नाही, पण आता आपण फ्लिपकार्टवर अगदी छोट्यातला छोटा आणि मोठ्यातला मोठा खलबत्ता, पाटा हे आपल्याला खूप छान मिळतं. तर बघा, हे पटकन असं झालेलं आहे आणि अगदी थोडंसं होतं, पण बघा छान झालंय. तर बघा, आपलं लसूण आणि मिरची अशी छान ठेचून झालेली आहे आणि अगदी बारीक नाही आणि जाडी नाही, असं आपलं जाडं भरडं मस्त झालेलं आहे. काढून घेते आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ज्यावेळेस गॅसवर भांडं ठेवते त्यावेळेस मी ट्रायपॉड बघा ह्या पद्धतीने लावते, म्हणजे आपलं समोर भांडं ठेवलेलं सुद्धा दिसतं. तर बघा, मातीच्या भांड्यात बनवते, थोडंसं तेल टाकते आणि अगोदर आपल्याला आहे ना जे बोंबील धुवून घेतले ते फ्राय करून घ्यायचे. थोडीशी आपली घरगुती मसाल्याची म्हणजे शलाका ऑल इन वन आपल्या घरगुती मसाल्याची हळद टाकते आणि बोंबील टाकते. बघा, सुकी मच्छी ही खारवलेली असते आणि तिच्यात थोडासा खारटपणाही असतो, त्याच्यामुळं मीठ हे आपल्या बेताचंच टाकायचे. तर बघा, बोंबील मी स्लो फ्लेमवरती फ्राय करते, म्हणजे हलकेसे गरम करून घेते. तर बघा, हे बोंबील छान असे फ्राय झालेत, काढून घेऊया. बघा, मी हे दोन ते तीन माणसांसाठीच फक्त बोंबीलचा वापर केलाय, म्हणजे थोडेसेच बोंबील घेतले होते. तर बघा, बोंबील फ्राय करून तेल राहिलं होतं, त्याच तेलामध्ये आता थोडंसं तेल टाकायचंय. तर बघा, आता आपलं साहित्य पण तयार आहे. इकडे लसूण आणि मिरची टेचलेलं आहे, इकडे बटाटा एक कापून घेतलाय. शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे. एक कांदा कापून घेतलाय, एक टॅमॅटो आणि आपण बोंबील बघा हलकेसे फ्राय करून घेतलेत हळदीमध्ये. तेल बघा छान तापले, कारण मातीचं भांड आहे, ते एकदा तापलं की छान तापतं, म्हणून पटकन असं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. कांदा जो घेतलाय तो कांदा टाकून घ्यायचा आहे. मंडळी, आपण व्हिडिओ नेहमीच बघतो पण लाईक फार कमी असतात, व्ह्यू असतात पण लाईक कमी असतात. तर कोणी अजूनपर्यंत लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा. सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघा, गॅसची फ्लेम मी अगदी स्लो टू मीडियम ठेवलेली आहे. मातीच्या भांड्यात बनवताना ना तेवढी काळजी आपल्याला घ्यावी लागते, नाही तर मातीचं भांडं पटकन तडकतं गॅसवरती. आता जी लसूण आणि मिरची टेचून घेतली आहे ते टाकते. कांद्याबरोबर आहे ना लसूण आणि मिरचीचा सुद्धा कच्चापणा आहे तो पूर्ण फ्राय झाला पाहिजे, म्हणजे कच्चापणा निघून गेला पाहिजे.
खरं सांगायचं ना तर बोंबील ज्यावेळेस फ्राय केले त्यावेळेसच खमंग सुगंध सुटत चाललाय. आणि आता मसाला सुद्धा बघा आपला छान फ्राय झालाय. आता आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे, तो दोन चमचे टाकते कारण तिखटवाल्या मिरच्या घेतल्या होत्या मी. चमचा बघा माझा अगदी छोटा आहे. मसाला बघा आपला अगदी परफेक्ट फ्राय झालेला आहे, छान कलर आलाय मसाल्याला. आता जो टॅमॅटो कापून घेतलाय तो टॅमॅटो टाकते आणि टॅमॅटो टाकल्याबरोबर थोडंसं मीठ टाकते. पण आपण ज्यावेळेस लसूण आणि मिरची टेचली होती त्यावेळेस मीठ टाकलं होतं, म्हणून कमी प्रमाणात मीठ टाकायचं. जर लागलं लागलं तर आपल्याला वरून टाकता येतं. बघा मसाला आपला अगदी छान फ्राय झालाय, तेल सुद्धा अगदी बाजूला झालेलं आहे. आता जो बटाटा घेतलाय, बटाट्याचा बघा मी साल काढून घेतलेलं नाहीये आणि अगदी छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या, त्या बटाटा टाकते. बटाटा आपल्याला मस्त असा मसाल्याबरोबर फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा आपला बटाटा सुद्धा असा मस्त फ्राय झालेला आहे. आपल्याला बटाटा शिजला पाहिजे म्हणून आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे, पण ते पाणी मी नंतर टाकणार आहे. अगोदर जी सुकी मच्छी आपण फ्राय करून घेतली आहे ती सुकी मच्छी म्हणजे बोंबील आपले फ्राय करून घेतलेले आहे ते बोंबील टाकूया. बोंबील सुद्धा आहे ना मस्त असे मसाल्यामध्ये फ्राय झाले पाहिजेत, म्हणजे रेसिपीची चव आहे ना हा हा एक नंबर येते. बघा एक दोन मिनटं आहे ना मंद गॅसवरती पाटा धुतलेलं जे पाणी आहे तेच टाकून घेते. म्हणजे बघा आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला हे पाणी फक्त गरम होऊन द्यायचंय. तर बघा पाणी आपलं असं गरम झालेलं आहे. खाली मसाला बघा आपला किती एक नंबर दिसतोय. आता हे जे गरम झालेलं पाणी आहे ते हे पाणी मी याच्यात ओतते, म्हणजे बघा आपला बटाटा सुद्धा आहे ना असा पटकन शिजेल.
तर बघा, मसाला आपला आता पाणी टाकून झालेला आहे. मी आता ह्याच्यामध्ये आंबा टाकते. माझ्याकडे आंबा आहे, तुमच्याकडे जर आंबा नसेल तर तुम्ही कोकम किंवा चिंचेचा वापर करू शकता. बघा, खमंग मसाला असा छान परतला गेला. आता मंद गॅसवरती सात ते आठ मिनिटासाठी शिजून घेते. तर बघा, ज्यावेळेस आहे ना मी ट्रायपॉडवर शूट करत असते त्यावेळेस बघा असं व्यवस्थित मला हा अँगल कसा पाहिजे, हा अँगल कसा पाहिजे, म्हणजे किती डीप पाहिजे, मला हे घ्यायचं आहे, हे मी असं पहिलं सेट करते. त्याच्यानंतर कॅमेरा आपला ऑन ठेवते आणि मग आपल्याला कळतं नंतर आपल्याला कसं पाहिजे, हे असं आपल्याला करता येतं आणि हे आपल्याला एडिटिंगमध्ये सुद्धा छान करता येतं. पण ज्यावेळेस आपण शूट करतो ना त्यावेळेस आपल्या ही लक्षात येते गोष्ट की आपल्याला कसं शूट करायचं आहे ते. तर तुमच्या लक्षात आलंच असेल. मग माझा ओठा अगदी छोटा आहे. ज्यावेळेस मी शूट करते, पसारा तर प्रत्येक घरामध्ये असतो, पण आपल्याला हे सगळं व्यवस्थित नीटनेटकं तेवढ्याच भागामध्ये करायचं असतं आणि आपला ट्रायपॉडसुद्धा उभा राहायला पाहिजे आणि व्यवस्थित शूट करता आलं पाहिजे. त्याच्यामुळे बघा मी ह्या ट्रायपॉडचा जास्त वापर करते. तर बघा, आपला बटाटा शिजलाय का ते अगोदर आपण चेक करूया. बटाटा बघा आपला छान शिजलाय. अगदी दोन मिनिटं ठेवून देते. जास्त आपल्याला सुकं सुकं पण करायचं नाहीये, थपथपीत भाजी करायची आहे. तर बघा, सुके बोंबील आणि बटाटा आपली भाजी छान तयार झाली आहे. गॅस बंद करते आणि एक दोन मिनिटं असं ठेवून देते. तर बघा, गॅस बंद केल्यानंतर सुद्धा मातीच्या भांड्यात असं छान उकळतंय. कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे. मस्त बघा रसरशीत बोंबील आणि बटाटा. हा हा, खरं सांगायचं ना इतका खमंग सुगंध सुटलेला आहे. मित्रांनो, आज बनवलेली अगदी साध्या सोप्या पद्धतीने बोंबील बटाटा ही रसरशीत भाजी, ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर I bell आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. अजूनपर्यंत जर कोणी लाईक केलेलं नसेल तर नक्कीच लाईक करा. लाईकबरोबर हाईपचं बटन आलेलं आहे. तुम्हाला जर recipe आवडली असेल तर नक्की हाईप करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.